संपूर्ण नाव हरिभक्तपरायण रामचंद्र माने महाराज, मूळ गाव तिरवंडी, पण सध्या रहिवासी माळशिरस येथील आहे. जन्म 1960 साली झाला. त्यानंतर शिक्षण झालं 10वीपर्यंत. शिक्षण झाल्यानंतर मग सर्व्हिस लागली फॉरेस्ट डिपार्टमेंटला आणि 1984ला सर्व्हिस लागल्यानंतर पुण्यातून बदली इंदापूरला झाली आणि महाशिवरात्रीच्या दिवशी आम्ही सिनेमा टाकीजला शिवशंभू पिक्चर पाहायला चाललो होतो आणि त्या स्टँडवर ज्यावेळेस उतरलो त्यावेळेस पहिले रामकृष्ण हरी कीर्तनाचा आवाज कानावर आला, भजनाचा. आणि इतका तो कानामध्ये घुसला तो आवाज की तिकडं पाऊल जायचे थांबले आणि डायरेक्ट त्या कीर्तनाकडे वळले. असा एवढा मोठा पहाडासारखा कोणाचा आवाज आहे मग बघण्यासाठी गेलो आणि तिथं महाशिवरात्रीचं पूर्ण कीर्तन ऐकलं आणि सद्गुरू संजय हरिभक्त रामरावजी महाराज ढोक त्यांचं कीर्तन होतं आणि त्यावेळेस माझ्या गळ्यात माळ हे काय नव्हतं बरं का. सुरुवातीला कीर्तन ऐकलं आणि त्याला प्रसाद म्हणून मग त्यांनी प्रत्येकाला एक एक केळ दिलं आणि तो प्रसाद सेवन केला आणि बरोबर ते त्यांच्याकडे पाऊल सगळे होईल सद्गुरूकडे. आणि मग त्यांचं आम्ही कीर्तन घेतलं. लोणी देवकरला आम्ही राहत होतो सरकारी दवाखान्यामध्ये, तर त्यांचं कीर्तन घेतलं. कीर्तन 1 2 3 कीर्तन झाली आणि शिवदास बुवाजी मारकड वैकुंठवासी हे म्हणले, अरे तुमच्या गळ्यात मानेसाहेब तुमच्या गळ्यात माळ आहे, तुम्हाला माहीत नाही, महाराजांना माहीत नाही, मग मग तुम्हाला त्यांच्याकडून माळ घालावी लागेल. आणि मग त्यांच्याकडून 1991ला माळ घातली त्यांच्याकडून. आणि पुढं त्यांच्या बऱ्याच ठिकाणी कीर्तनाला आम्ही असं जाऊ लागलो, कीर्तन त्याची आवड लागली चांगली. आणि 2001 साली पहिलं प्रवचन केलं 10 वर्षानंतर. आणि आमच्या गुरुदेवांना सांगितलं, अहो म्हणजे माने साहेबांनी प्रवचन केलं, मग त्याने दाबून कीर्तन प्रवचन कर त्याचेच माळ घातली. त्याने असा एका शब्दात आशीर्वाद दिला. आणि ते म्हणजे त्यांचं आता जवळजवळ मला 71 वर्ष चालू आहे बाबांचं. ते ब्रह्मचारी आहेत रामरावजी महाराज ढोक नागपूरकर, त्यांची ही कृपा फार मोठी झालेली आहे. आणि महाशिवरात्रीला पहिलं कीर्तन केलं. त्यानंतर महाशिवरात्रीला त्यांची पहिलं आम्ही म्हणजे दर्शन घेतलं आणि 2001च्या महाशिवरात्री पहिलं कीर्तन केलं म्हणजे.
आणि तिथून पुढं हळूहळू मग कीर्तन ड्युटी बघत बघत कीर्तनाला सुरुवात झाली. म्हणजे कीर्तन, प्रवचन, भजन, हरिपाठ म्हणणं हे सगळं त्यांची फार आणि ते फार मोठे महात्मे आहेत म्हणजे. आणि त्यांची एवढी मोठी कृपा झाली, ते कीर्तन म्हणजे काय, भजन म्हणजे काय हे आपल्या जीवनात कधी नव्हतंच. पण श्रीगुरु सारिका असता पाठीराखा, इतरांची लेखा कोण करी, लक्षात ठेवा. राजाची कांता काय भीक मागे, मनाची आजोगे सिद्धी पावे. कल्पतरो तळवटी जो कोणी बसला काय म्हणजे ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरलो गुरुकृपा. म्हणजे त्यांच्या श्रीगुरूच्या कृपेने ज्ञानाची प्राप्ती करून देणारे श्रीगुरु आहेत. श्रीगुरुशिवाय ज्ञानाची प्राप्ती होत नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून जीवनामध्ये एक असे एक महान गुरु भेटले. त्यानंतर त्यात विशेष सांगायचं म्हणजे आम्हाला लग्नानंतर 11 वर्ष मूल नव्हतं बरं का. आणि त्यानंतर आम्ही माळ घातली, म्हणजे ते म्हणजे बाबांचं कीर्तन ऐकून माळ घातली, परमार्थाला सुरुवात केली त्यावेळेस. आणि मग त्यांचं कीर्तन असे गलंडवा इंदापूर तालुक्यात गलंड त्यांचं कीर्तन होतं. कीर्तन ऐकलं, माझ्या MAT गाडी होती, MAT गाडी बसून आम्ही इंदापूरला निघालो. आणि बाबा म्हणले तुम्हाला मूल नाही वाटतं? म्हणलं नाही. मग म्हणले तुम्ही दवाखाने सगळे दवाखाने झाले म्हणले आता. आणि त्यांनी एक श्रीफळ दिलं बाबांनी, आणि म्हणजे हे राम म्हणून ह्याची पूजा करा म्हणले. तर पहिली कन्या झाली आणि आम्ही ती कन्या मागितली, नाही तर त्यावेळेस रामच आला असता म्हणजे. आणि मग त्यांच्या वाढदिवसाला अहमदनगर जिल्ह्यामध्ये कोल्हारला आम्ही गेलो, त्या 5 ते 10 हजार लोक असायचे त्याच्या वाढदिवसाला. आणि दर्शन घेतलं, त्यांना पेढा दिला, म्हणलं मुलगी झाली. आणि त्यांनी माझ्या असं इथं थाप मारली बाबांनी, आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही मागितलं म्हणून मिळाले. म्हणजे तोंडाने नाही सांगितलं, एका थापत मला कळलं की तुम्ही सांगितलं मिळाले. मग म्हणले पंडित जवाहरलाल नेहरूंना एक मुलगी नव्हती का, तशी तुम्हाला एक मुलगी झाली. म्हणजे ती आता मुलगी एवढी डॉक्टर झाली. हो. आणि त्या मुलीचं नाव ठेवण्याकरता आम्ही त्यांचीच बाबांची तारीख घेतली होती, गुरुदेवांची. तर ते नाव काय ठेवायचं, तारीख घेतली. मग म्हणा ते ब्रह्मचारी ह्यांना तरी कसं विचारू आपण मुलीचं नाव काय ठेवायचं म्हणून. आणि तेवढ्यामध्ये मुंबईचे एक 4-5 लोक तिथं आले दर्शनाला, आणि मला काही न विचारता ते डायरेक्ट म्हणले हे मानेसाहेब आहेत फॉरेस्टचे अधिकारी, म्हणले यांना 11 वर्ष मूल नव्हते आणि आता मुक्ताई झाली बरं का. आता मुक्ताई झाली असं त्या मग मुलीचं नाव मुक्ताई ठेवलं. पुन्हा दुसरा माऊली झाला आणि अवघाचे संसार सुखाचा करीन तसं श्रीगुरूच्या कृपेनं सगळा संसार सुखाचा झाला. हो, राहायला घर नव्हतं, 3 छपराचं हे होतं पहिलं वाशाचं, ते 3 मजली बिल्डिंग झाली तिथं, बाबांचे 3 कीर्तन झाले तिथं.
हो, अशाप्रमाणे परमार्थाची वाटचाल. आता आळंदी पंढरीची महिन्याला वारी असती. वारकरी रिटायर झाल्यापासून दशमीला आळंदीला, पुढच्या वारीला दशमीला पंढरपूरला आणि द्वादशीलाच घरी यायचं, असं याप्रमाणे प्रवास चालू आहे. आणि या परमार्थामध्ये जर परमार्थ कोणाला खरंच करायचा असेल तर त्याने आपली पहिली वाचा बदलली पाहिजे आणि त्याने सत्य मार्गाने चाललं पाहिजे, प्रत्येक गोष्ट खरी बोलली पाहिजे, तर त्याचा परमार्थ परमार्थ होणार नाही, लक्षात ठेवा. आणि याप्रमाणे कीर्तनाला सुरुवात झाली. आता माझं वय 65 वर्ष चालू आहे आणि 65 वर्षामध्ये एक प्रश्न पडतो माझा, रिटायर झाल्यानंतर पुढं काय करायचं? ती बाबांनी अगोदरच सगळं ते रिटायर झाल्यावर काय करायचे पुन्हा सांगायची गरज पडली नाही. आणि परमार्थाचे वाटचाल त्यांच्या कृपा आशीर्वादानं, आणि ते सर्व श्रेष्ठ आहे, ते आमचा आत्मा आहे आणि ते आमचे देव आहेत, ते फार श्रेष्ठ. गुरुशिवाय श्रेष्ठ जगात काय नाही, गुरु हे सर्वश्रेष्ठ आहेत. पण चांगले गुरु मिळणे ह्याला सुद्धा भाग्य लागतं, लक्षात ठेवा. असे गुरु मिळले ते कुठले नागपूरचे, आपण कुठले इथले माळशिरसचे, लक्षात ठेवा. आणि ह्याच्यामध्ये इंदापूरला भेट झाली आणि त्यांची आमची भेट अधूनमधून सारखी होती. आणि तरुण पिढीला एकच सांगता येईल, सत्याच्या मागं चाला, त्यांनी सत्याच्या मागं चालावं आणि आईवडिलांनी मुलावर संस्कार करावं, मुलांनी आईवडिलांचं दर्शन घ्यावं दररोज. माता पिता हीच देव आहेत. तुळशीला फुकटचं तांबरून घालणं, तुळशीची माळ घालणं हे तरुण पिढीनं करून माऊलीचा हरिपाठ वाचावा, लक्षात ठेवा. अतिशय त्या माऊलीच्या हरिपाठाने हे वारकरी आहेत ना, आळंदी ते पंढरी या वारीमध्ये, आषाढी वारी आता वारी जवळ आलेली आहे, या वारीमध्ये ते जाग्यापासून हरिपाठ म्हणतच पंढरपूरला येतात. ते कितीतरी वयस्कर लोक आहेत हो, ज्यांना असं तांब्या भरून उचलता येत नाही, पण ती पण लोक माऊली बरोबर चालतात, नाही चालवणारे ती माऊली आहेत. चाले हे शरीर कोणाचे असत्य, कोण बोलविते हरिविण, देखवे ऐकवे एक नारायण. हे सगळं चालतंय ना, त्याच्या सत्तेनं चालतंय. पण या तरुण पिढी आता जी वाहत चाललेली आहे ह्यांनी जरा थोडा आपल्या जीवनाचा विचार करून इकडं परमार्थाकडे वळणं गरजेचं आहे. आणि आपल्या आईवडिलांना त्यांचा आशीर्वाद घेऊन चांगलं कार्य करावं, सत्य कार्याला सहकार्य करावं, लक्षात ठेवा. वाईट कार्याला कधी सहकार्य करू नये. मग राजकारण असेल, अनेक अन्याय असतील याच्यामध्ये, अनेक प्रकारचे वाईट प्रसंग येतात जीवनामध्ये, पण असत्याला कधीही साथ द्यायचं नाही, हे तरुण पिढीचं काम आहे, लक्षात ठेवा. हे त्यांचा परमार्थ आहे. कुठे एखाद्यावर अन्याय होतोय तर तरुण पिढीने तिथं धावून जावं, त्याच्यावरचा अन्याय दूर करावा, ही त्याचा परमार्थ आहे. तरुण पिढीला लक्षात ठेवा.
हो, आणि जीवनातून त्याने चांगल्या मार्गाने चालावं, दररोज माऊलीचा हरिपाठ म्हणावा, असं जर केलं त्याने तर त्यांचं जीवन कृत्य होईल. जीवनामध्ये एक तरी सद्गुरू भेटावा आणि सद्गुरू जर चांगला भेटला तर त्यांच्या आयुष्याचं कल्याण होईल. आणि लोक पुष्कळ प्रत्येक क्षेत्रामध्ये गुरु आहेत, वाईट क्षेत्रामध्ये गुरु आहेत. चोरी कशी करावी, दारू कशी प्यावी, गांजा कसा वडावा हे शिकवणारे जीवनामध्ये अनेक गुरु आहेत, पण हे वाईट मार्गाला नेणार आहेत. पण चांगल्या मार्गाला एकच आहे असा गुरु, तो सात्विक जे आहे वारकरी, तो खरा गुरु आहे. आणि तोच जीवनामध्ये गुरु भेटला तर तुमच्या आयुष्याचं कल्याण होईल, लक्षात ठेवा. म्हणून चांगलं जगण्याकरता ज्ञानाच्या प्रकाशाची गरज आहे आणि ज्ञान देणारे सद्गुरू आहेत. प्रश्न विचारला अर्जुनाने भगवंताला, देवा या मोहांधकारे मी घुसून बसले, याच्यातून बाहेर काढण्याकरता काय करावं लागेल? तर भगवंत म्हणतात, अर्जुना ऐसे ज्ञान प्रकाशे पाहिल तै मोहांधकार जाईल, जय गुरुकृपा होईल पारतागा. अरे अर्जुना, तू मोहांधकार मध्ये घुसलाय, याच्यातून बाहेर पडण्याकरता ज्ञानाच्या प्रकाशाची गरज आहे आणि ज्ञानाचा प्रकाश मिळवण्याकरता त्याच्यावर श्री गुरुची कृपा व्हायला पाहिजे, त्यावेळेस तो मोहांधकार नष्ट होईल. ऐसे ज्ञान प्रकाशे पाहिले तर मोहांधकार जाईल, जय गुरुकृपा होईल पारता. आणि याप्रमाणे असं इथपर्यंत हा प्रवास आलेला आहे आणि सुखरूप प्रवास आहे. आता मुलगी MD doctor आहे ते पुण्यामध्ये, मुलाचा आता डिसेंबरमध्ये MD doctor number लागला, पण तो मँगलोरला म्हणजे कर्नाटकच्या खाली 200 किलोमीटर तिथं नंबर लागला त्याचा बाळरोग तज्ञाला. त्यांनी BHMS करून हा नंबर लागला आणि मुलीने BMS केली, तिचा गायनिकला नंबर लागला, ते पूर्ण झालं, त्या ड्युटी करता ते. अशा प्रमाणे जे त्या क्षेत्रामध्ये आणि ते मुलं पण एकादश धरतात. आता उद्या महाशिवरात्र आहे, काय ते उद्या नरसिंह जयंती आहे. वर्षामधून 5 महान पर्व येतात, राम जन्म, कृष्ण जन्म, नरसिंह जयंती, वामन जयंती आणि महाशिवरात्र. हे 5 महान पर्व येतात आणि वर्षातून 24 एकादशी येतात. लक्षात ठेवा, हे 24 आणि 5 29 उपवास जे करतात त्याला वैष्णव म्हटलेलं आहे. आणि त्याप्रमाणे आमचे मुले हरिपाठ आतापर्यंत त्यांना अभ्यासामुळे वेळ मिळाला नाही, पण आता मुलीला हरिपाठ म्हणा, ती हरिपाठ म्हणते. आमचा मुलगा पण हरिपाठ म्हणतो, तुळशीला पाणी घालतो. ह्या सगळ्या गोष्टी हे आमच्या सगळ्यांच्या माळा, आमचे परम सद्गुरू सद्गुरू हरिभक्त रामरावजी महाराज ढोक यांच्या माळा आहेत, त्यांची कृपा आमच्या सर्वावर आहे आणि त्यामुळे संसार सुखाचा झाला. म्हणून प्रत्येकाचा संसार जर सुखाचा व्हावा असे वाटत असेल तर त्याच्या जीवनामध्ये त्या संसाराला परमार्थाची जोड पाहिजे, त्याशिवाय हा संसार सुखाचा होत नाही. नाहीतर किती वेळा जन्मा यावा आणि किती व्हावी फजिती, हे लक्षात घेऊन हजार वेळा जन्म घेऊन हजार वेळा याच्यामध्ये मरावंच लागतंय. हे संसाराचे येत आहे, पण याच्यातून बाहेर काढणारा फक्त एक सद्गुरू आहे.
बस. मग गुरु कसा असावा लक्षात ठेवा. शिष्यानं काहीतरी दिलं तर न घेणारा गुरु असावा. शिष्य कसा असावा? गुरुनं काहीतरी मागितलं तर देणारा शिष्याचे परमार्थाची व्याख्या लक्षात ठेवा. आणि त्यांच्या कृपा आशीर्वादाने एकादश धरण्याचं एक वेगळे मार्ग आहेत. आता एकादशी दशमीपासून वर सुरू होतं. दशमीला एक टाइम जेवायचं, एकादश निर्जला, एकादशीला पाणी सुद्धा घ्यायचं नाही आणि द्वादशीला एक टाइम जेवायचं. असं हे 2-3 दिवसामध्ये 2 टाइम देऊन हे व्रत करायचं आहे. इथं फराळ अजिबात चालत नाही. आता सरपंच साहेबांचं दूध आलं होतं, पण आता मला नरसिंह जयंती ही एकादशी प्रमाणे उपवास करताना आज एकच टाइम जेवायचं, पाणी घ्यायचं फक्त, उद्या पाणी सुद्धा घ्यायचं नाही. पण त्यांचं दूध आलेलं मी आता कॅन्सल केलं, का नियमात अडथळा आणतंय म्हणून. आणि म्हणून हे नियम जे आहेत परमार्थाचे हे चांगल्या प्रकारे राबवावेत. एकदम नाही वापरता चालेल, पण हळूहळू त्याला सुरुवात करावी, लक्षात ठेवा. आणि आपल्या जीवनामध्ये आपल्या जीवनाचं कल्याण, आपण जन्माला कशाला आलोय हे जर कळून घ्यायचं असेल त्याला संप्रदायाशिवाय दुसरा पर्याय नाही. एक वारकरी संप्रदाय फक्त या लोकांना सुधरवू शकतो, दुसरं कुणी नाही. आणि कीर्तनाच्या माध्यमातून जरी आता हजारो लोक महाराज मंडळी याचा उपदेश करतात, पण बऱ्याच ठिकाणी असं दिसून आलं युट्यूब टॉकीजवर किंवा जे टॉकीज तुमच्या टीव्हीच्या पण दिसून आलं की विनोदी जास्त चालतो, हा विनोद परमार्थात चालत नाही. संत आणि भगवंत या दोघांच्यावरच प्रमाण देऊन त्यांचे दृष्टांत कीर्तनाची सांगता करायचे, त्याला हरिकीर्तन म्हटलेलं आहे. आणि आपले महाराज मंडळी बरेचसे विनोदामध्ये टाइम घालवतात, त्यामुळे अभंग कुठं काय आहे त्यांचा त्यांना भेट होत नाही. म्हणजे असे याप्रमाणे.